आता आपलं 7 फुटाच्या वरती रिंगाच्या वरती 3 दगड लागलेले आहेत, ते आपण आता शूटिंग करणार आहोत, दाखवणार आहे तुम्हाला मी की रिंग दरवाजाच्या वरती रिंग पडलेली आहे आणि रिंगच्या वरती 3 दगड लागले, ते मी तुम्हाला चारी बाजून दाखवणार आहे मी आता. हा आपला मेन दरवाजा आहे, वरती हे 3 दगड लागलेले आहेत. रिंग खाली ही रिंग आहे आणि रिंगच्या वरती 3 दगड लागलेले आहेत. हे चारी साईडने लावलेले आहेत 3 दगड, ते तुम्हाला मी दाखवतो. ही आपली समोरची बाजू आहे, इकडे पश्चिम बाजू आहे, खालच्या साईडला पश्चिम बाजू. आता हे आपल्याला स्लॅबसाठी सर्व परत वरती स्लॅब टाकायचं आहे, त्यासाठी सर्व आता फळ्याने आलेले आहेत, बांबू हे सर्व उभे केलेले आहेत. इकडे बघा, हे रिंगच्या वरती 3 दगड लावलेले आहेत. आपल्या बेडरूमची खिडकी आहे इकडे आणि हा किचनमधून बाहेर येण्यासाठी हा दरवाजा आहे. आणि ते हे रिंगीच्या वरच्या 3 दगड लागले, याच्यावरती आता स्लॅब पडणार. स्लॅबचं पण तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवणार आहे. हे जेव्हा काम चालू होतं तेव्हा मी इकडे नव्हतो, मुंबईला होतो, त्यामुळे या दगडाचं जे काम चालू होतं ते तुम्हाला मी दाखवू शकलो नाही. ही इथं आपली बोरिंग पडलेली आहे पाण्यासाठी. ही जाडी खडी आहे इकडे, हे आता स्लॅबला आपल्याला वापरायची आहे. ही आपली कुडाळची वाळू आहे, ही कुडाळवरून मागवलेली आहे आणि ती सिलिका वाळू आहे. हे आता हे आपल्याला स्लॅबसाठी वापरायची ही आणि ती, आणि दुसरी एक वाळू आहे ती मागवायची आहे आता. चला मी आता पाठची बाजू दाखवतो. हे इकडे चिरे आहेत, अजून बाकी आहे, ते वरती लागणार आहेत अजून स्लॅबच्या वरती. हे चिरे बाकी आहेत अजून, इकडे आहेत, इकडे चिरे बाकी आहेत.
ही खालची बाजू आहे, ही इकडे खालची बाजू आहे, ही मागची बाजू आहे. इकडे इकडे सुद्धा रिंगच्या वरती दगड लागलेले आहेत तीन तीन, काही मध्ये गॅप सोडलेला आहे, <coughs> ते स्लॅबसाठी सोडलेलं आहे, कारण इकडे पाठीमागे गॅलरी येणार आहे. गॅलरी म्हणजे या साईडला वाढीव काम आहे, इकडे सुद्धा गॅलरी आहे, ह्या साईडला गॅलरी येणार आहे. हे आपलं एवढं काम झालेलं आहे आतापर्यंत. याच्यावरती आता पुढे स्लॅब पडेल, तर मी स्लॅबचा पण व्हिडिओ दाखवीन तुम्हाला. हे बघा, हा इथे बाथरूमची खिडकी आहे, इथे संडासची खिडकी आहे आणि ही किचनची खिडकी आहे. आणि त्या साईडला घर असल्याकारणाने वरची साईड तुम्हाला दाखवू शकत नाही, मी तुम्हाला आता वरून दाखवतो. हा पाण्यासाठी आपण पाईप आणलेला आहे मुंबईवरून. हा इकडून ही शिडी आहे, हा मागचा दरवाजा, इकडून आपण एंट्री केली आता. हे आपल्याकडे बाथरूम, हा इकडे आपला संडास, आणि हा आपल्याकडे किचनचं आहे. बरंचसं काम अजून करायचं बाकी आहे. आता आपण वरती जाऊया, वरून दाखवतो तुम्हाला मी. बघा, इथून इथे तीन दगड असे लागलेले आहेत. रिंग 7 फुटावरती ही रिंग पडलेली आहे आणि त्याच्यावरती मग आता हे तीन दगड लागले, ह्याच्यावरती आता स्लॅब येणार. हा बघा, हा बाथरूम आणि संडासवरती हा स्लॅब पडलेला आहे याच्यावरती.
हे गोणी ठेवलेली आहेत, हे भिजल्या की जरा ओलसरपणा राहतो, याच्यासाठी गोणत्याच्या गोणी ठेवल्या आहेत सर्वीकडे, पाणी तसंच राहावं म्हणून. एका बेडरूममध्ये लॉफ्ट टाकलेले आहेत. हा बेडरूममध्ये लॉफ्ट आहे, हा बेडरूम आहे आपला, हा बेडरूम आहे आणि हा लॉफ्ट टाकलेला आहे इकडे. हा आपला पॅसेज आहे इथे. ह्या पॅसेजमधून इकडे पुढे आल्यावर हा किचन आहे. या किचनवरती पण हा इथे लॉफ्ट टाकलेला आहे आणि हा इकडे बाथरूम आणि संडासवरती लॉफ्ट टाकलेला आहे इकडे. आता आपला 10 फुटावरती स्लॅब पडणार आहे. आता पण 10 फुटापर्यंत आपलं चिऱ्याचं काम झालेलं आहे. हे काम चालू असताना मी मुंबईला होतो, त्यामुळे शूटिंग करू शकलो नाही. तर आता आपलं स्लॅबचं जी कामगिरी चालू होईल, फळ्या मारण्यापासून ते स्लॅब होतेपर्यंत, तेव्हाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवीनच, पुढे दाखवतो तुम्हाला मी. इकडे हा आपला हॉल आहे. हे स्लॅब बनवण्यासाठी, स्लॅबला लावण्यासाठी ते त्यांचं संपूर्ण हे सामान आलेलं आहे इकडे. आपला मेन दरवाजा हा आहे, हा हॉल आहे आपला पुरा. आपल्या शेजारी घर आहे, या घराच्या इकडे पण हे इथे खिडकीवरती लॉफ्ट टाकलेले आहे.
सज्जा म्हणतात त्याला, सज्जा खिडकीवरती. या दोन्ही घराच्या मध्ये 3-3 फुटाचं अंतर सोडलेलं आहे, 1.5-1.5 फूट असं 3 फुटाचं अंतर सोडलेलं आहे इकडे. ही अशी जागा गॅप सोडलेली आहे इकडे अशी. पण इकडे आपली पुढे इकडे पुढे गॅलरी येणार आहे इकडे फ्रंट साईडला, फ्रंट साईड आणि इकडे खालच्या साईडला, इकडे त्या साईडला पण आपली गॅलरी येणार आहे अशी.
हे कसं वाढवलं?
सूर्याचा किरण असल्यामुळे इकडे उजेड बरोबर क्लिअर दिसणार नाही, मग दाखवतो.
तरी पण वाढवू शकतो.
आता आपल्याला पाणी मारायचं आहे वरती पूर्ण चिऱ्यावरती, रिंगवरती. तो पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला.